बोला भारत माता की. जरा डावीकडचे पण हात वर करा. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बजरंग बली की, भारत माता की, गो माता की. मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, जरा मागे कोण आहे जरा बसा सगळे, आता कोणी उठणार नाही. जे मागे सगळे बसले आहेत कोणी उठायचं नाही, खाली बसून घ्यायचं आहे. आणि बाजूला सगळे जे उभे आहेत यांनी पण तिकडे खुर्च्या आहेत तिकडे बसावं, दोन्ही बाजूला. तिकडे सुद्धा कोणी उभे आहेत सगळ्यांनी खुर्च्यावर बसावं, कोणी इथे नको आहे, मागे जायचं नाही आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सन्माननीय नेते देवेंद्र फडणवीसजी, मंचावर उपस्थित केंद्रीय मंत्री आणि उत्तर मुंबईचे आपले उमेदवार पियुष गोयलजी, या ठिकाणी उपस्थित आपले लोकसभेचे मध्य उत्तरचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी, माननीय आपले राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढाजी, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकरजी, आपले विधान परिषदेतील गटनेते सन्माननीय प्रवीण दरेकरजी, मंचावर उपस्थित अतुल भातखळकरजी, मिहीर कोटेचाजी थोड्याच वेळात येतील, आलेच, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आपले उमेदवार मिहीर कोटेचाजी, योगेश सागरजी, आमदार सुनील राणेजी, आमदार अमित साटमजी, सन्माननीय आमदार आपले नेते प्रसाद लाडजी, आमदार मनीषाताई चौधरी, आमदार राम कदम, पराग शाह, विद्या ठाकूर, भारती लवेकर, आमदार पराग अळवणी, कॅप्टन तमिल सेल्वन, ज्यांच्या प्रभागात आपण आहोत असे आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार राजन सिंगजी, सन्माननीय खासदार गोपाळ शेट्टीजी, श्री खासदार मनोज कोटकजी, सन्माननीय संजय उपाध्यायजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, मला याची पूर्ण कल्पना आहे की आपण सगळेजण माननीय देवेंद्रजींचं मार्गदर्शन आणि भाषण ऐकण्यासाठी इथे आलेलो आहोत. या सर्व कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी 1 मे महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना आणि समस्त मुंबईकरांना खूप खूप महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या हुतात्म्यांना अभिवादन सुद्धा करतो. आज देवेंद्रजी संपूर्ण मुंबईमध्ये एक अभिनव कार्यक्रम आपण केला. प्रत्येक शक्ती केंद्रावर महाराष्ट्र गीताला, ज्याला आपण राज्यगीताचा दर्जा दिला, त्या महाराष्ट्र गीताचं म्हणजे राज्यगीताच्या गायनाचे कार्यक्रम आपण प्रत्येक मुंबईतल्या शक्ती केंद्रावर करण्याचा प्रयत्न केला. आता अर्ध्या तासापूर्वी मिळालेल्या आकड्यानुसार संपूर्ण मुंबईत 1077 ठिकाणी महाराष्ट्र राज्यगीत गायनाचा भारतीय जनता पक्षाकडून कार्यक्रम झाला. मला तुलना करायची नाही, पण जय महाराष्ट्र आणि जय जय महाराष्ट्र म्हणून राजकारण करणारे आज मुंबईतल्या कुठल्या चौकावर किंवा गल्ली बोळात सुद्धा दिसले नाहीत. आणि याचा अभिमान आहे की समोर बसलेल्या आमच्या कार्यकर्त्यांनी 1077 ठिकाणी या कार्यक्रमाचा सफल प्रयोग त्या ठिकाणी केला. काय बोलायचं, निवडणुकांची वेळ आहे, लोकशाहीचा महोत्सव आहे, विधान प्रतिविधान होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपली बाजू मांडण्याच्या प्रयत्नामध्ये ज्याला आपण म्हणू खालच्या स्तरावरच्या प्रचाराला सुद्धा सुरुवात होत झाली आहे. पण एका गोष्टीचा आनंद आहे, भारतीय जनता पार्टी असो वा आमची महायुती असो, आम्ही पातळी सोडून कुठल्याही पद्धतीचा प्रचार ना केला ना करणार आहोत. पण काही गोष्टी या स्पष्ट केल्या पाहिजेत. काही गोष्टींची स्पष्टता केवळ मतदार म्हणून नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रासमोर येणं ही काळाची आवश्यकता आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही पाहतो आहोत नवनवीन काही गोष्टी आम्हाला कळतायत. महाराष्ट्रामध्ये आम्हाला नव्यानेच काही राजकीय नेते देवेंद्रजी बहुरूपी म्हणून सापडले आहेत.
काळ बदलला की रंग बदलतो, वय बदललं की रंग बदलतंय माहित होतं, पण काही लोकांचे अर्ध्या अर्ध्या तासात रंग बदलायला लागले आणि जणू काही ते बहुरूपीच आहेत असे फसवण्याचे प्रयोग करू लागले. माननीय मोदीजींवर असो, भारतीय जनता पक्षावर असो, माननीय देवेंद्रजींवर असो, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सत्यता बिलकुल न तपासता करण्याचे प्रयोग सुरू झाले. आणि म्हणून सन्माननीय त्यातले नंबर 1 चे बहुरूपी, 1 चे महाराष्ट्रातले बहुरूपी कोण असतील तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी हे महाराष्ट्रातले नंबर 1 चे बहुरूपी आहेत. आणि मग त्यांची विधानं जी पाहिली तर ती महाराष्ट्र दिवसापुरताच्याच संदर्भातली बघितली तर लक्षात येतात. त्यांनी म्हटलं, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी महाविकास आघाडी सरकार म्हणे एकनाथजी आणि देवेंद्रजींनी घालवलं. त्यांचं सरकार का घालवलं? आमदारांचं समर्थन गेलं म्हणून नाही, जनमत त्यांनी गमावलं म्हणून नाही, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी उद्धवजींचं सरकार घालवलं असं त्यांनी सांगितलं. ज्या सरकारमध्ये उद्धवजी काँग्रेस, कम्युनिस्ट, शरद पवारजी या सगळ्यांबरोबर होते. उद्धवजी म्हणालेत काल, प्राण गेला तरी बेहत्तर, महाराष्ट्र हुकुमशाहांच्या हाती जाऊ देणार नाही. दुसरे बहुरूपी पत्रकार पोपटलाल, आपण त्यांना ओळखताच. काय नाव आहे? काय नाव आहे? काय नाव आहे पत्रकार पोपटलालाचं? मी नाही म्हटलं, तुम्ही म्हणालात. ते म्हणतायत महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी काही आत्मे महाराष्ट्राच्या आभाळात फडफडत आहेत. माझा पक्ष आणि काँग्रेस, प्रवीण दरेकरजी म्हणे त्यांचा पक्ष कोणाबरोबर? काँग्रेस बरोबर. सर्व मुख्यमंत्र्यांनी मुंबईचे रक्षण करण्याचा प्रयत्नच केला. मी आज खरा इतिहास या ठिकाणी त्यातली केवळ 4 पानं देवेंद्रजी वाचून दाखवणार आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे, आपण हे नीट ऐका. आपल्यावर आरोप करणारे उद्धवजी आणि त्यांच्या बहुरूप्यांची गँग आजही महाआघाडीत काँग्रेस बरोबर आहेत.
राष्ट्रवादी शरद पवारांबरोबर आहेत, कम्युनिस्टांबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर मतं मागतायत, आरोप आपल्यावर मराठी माणूस विरोधी म्हणून करतायत, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार म्हणून करतायत. नौटंकी त्या ठिकाणी रोज चालू आहे. प्रत्यक्षामधला इतिहास काय आहे, केवळ 4 पानं ऐकल्यावर तुम्हाला लक्षात येईल पक्ष कोणाचा होता, समर्थन आज कोण त्या पक्षाला देत आहे, मुंबईकरांसमोर आणि महाराष्ट्रासमोर बहुरूपी कोण आहेत. आणि या ठिकाणी असलेलं डायमंड पब्लिकेशनचं पुस्तक जे रविकिरण साने यांनी लिहिलंय, लढा संयुक्त महाराष्ट्राचा. आपण लक्ष देऊ नका. 16 जानेवारी 1956 ला रात्री 8:30 वाजता नेहरूंनी, काँग्रेसचे पंतप्रधान, आकाशवाणीवरून राष्ट्राला संबोधून भाषण करणार असे जाहीर झाले होते. तेव्हा घरोघरी रेडिओ देखील नव्हते, त्यामुळे चौका चौकात जमून मुंबईत लोकांनी सामूहिकपणे नेहरूंचे आकाशवाणीवरील भाषण ऐकले. त्यामध्ये नेहरूंनी मुंबई केंद्रशासित करण्याचा निर्णय जाहीर केला. निर्णय काँग्रेसने आणि नेहरूंनी जाहीर केला, ज्याबरोबर उद्धवजींची आज युती आहे. हा निर्णय ऐकताच जागोजाग जमलेल्या लोकांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा दिल्या आणि हा संतप्त जमाव ठिकठिकाणी फिरू लागला. मुंबई सरकारने तर विधिमंडळात दिलेल्या माहितीनुसार रात्री 10:30 वाजता ठाकूरद्वार येथे 2000 लोकांच्या जमावाने 2 ट्राम व 2 बसेस पेटवून दिल्या. त्या ठिकाणी दगडफेक झाली. ठाकूरद्वारला तसेच बाजूच्या गल्लीबोळात पोलिसांनी गोळीबार केल्याचे मुख्यमंत्री मोरारजींनी मान्य केले. मुंबईकरांवर गोळी चालवली कोणी? मोरारजी देसाईंनी. ते काँग्रेसचे नेते होते. मोरारजी अर्धवट खरे सांगत होते. ठाकूरद्वारच्या संपूर्ण परिसरात लोक रस्त्यावर जमा झाले होते. प्रत्यक्षात काही घडलेले नसताना पोलिसांची एक गाडी बेफाम गोळीबार करीत ठाकूरद्वारच्या रस्त्यावरून फिरत होती. त्यात मुगबाटातील एक तरुण गजानन उर्फ बंडू गोखले छातीला गोळी लागून कोसळला, अशी प्रत्यक्षदर्शी माहिती सरला कारखानीस यांनी आपल्या पुस्तकात दिली. मध्यरात्र उलटून गेल्यावर गोकुळदास तेजपाल इस्पितळात बंडू गोखले मरण पावला.
त्याचे शव मुगभाटातील त्याच्या घरी आणण्यास पोलिसांनी नकार दिला. तणाव निर्माण होऊ नये म्हणून 17 जानेवारीच्या पहाटेपासून ठाकूरद्वार ते गायवाडी हा रस्ता पोलिसांनी ताब्यात घेतला. 1600 पोलीस आणि गृहरक्षक दल यांनी सारे गल्लीबोळी व्यापले होते. संचारबंदी लागू असताना रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकाला पोलीस बडवून काढत होते. आदेश त्या ठिकाणी मोरारजीभाईंच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा होता. गल्लीबोळात शिरून लोकांना मारहाण करत होते. आदल्या दिवशीच्या गोळीबारात आधीच 8 लोक जखमी होते, त्यात आता अत्याचार सुरू झाले. पण पोलिसांचे अत्याचार ठाकूरद्वार पुरतेच मर्यादित नव्हते. 17 जानेवारीला आर्थर रोड, चिंचपोकळी, भायखळा अशा अनेक भागात भयंकर लाठी हल्ले झाले. अश्रुधुराच्या नळकांडा फोडण्यात आल्या, बंदुकीच्या 22 फायरी झाडण्यात आल्या. सिम्प्लेक्स गिरणीत काम करणारा निवृत्ती विठोबा मोरे हा नवविवाहित तरुण सकाळी 8 वाजता कामगार चाळीच्या दरवाजावर बिचारा उभा होता. पोलिसांच्या गोळीबारात तो आमचा विठोबा मोरे प्राणास मुकला. या प्रक्षुब्ध वातावरणात 17 तारखेला दुपारी पोलिसांच्या प्रचंड बंदोबस्तात हुतात्मा बंडू गोखलेची अंत्ययात्रा निघाली. या अंत्ययात्रेत आचार्य अत्रे, दरा घारपुरे, कॉम्रेड कुमुद मोहता, कॉम्रेड तारा रेड्डी आणि वगळ वकील सहभागी झाले होते. 17 जानेवारीला बेळगावातील मराठी भाषिक रस्त्यावर उतरले. संकल्पित महाराष्ट्र राज्यात बेळगाव, कारवार वगैरे मराठी भाषिक प्रदेश समाविष्ट करण्यास काँग्रेस श्रेष्ठींनी नकार दिला. ते संतप्त झाले होते. मुंबई केंद्रशासित करण्याचा निर्णय काँग्रेसने मान्य तो जाहीर केला होता. त्यामुळे बेळगाव शहर परिसरात जागोजाग मराठी भाषिकांची निदर्शने सुरू झाली. सायंकाळी 5च्या सुमारास 12 गडगडा विहिरीपाशी निदर्शने सुरू असताना पोलीस संगिनी घेऊन समोर आले. कॉम्रेड मारुती बेन्नाळकर छाती पुढे घेऊन पुढे आला. बेडरपणे पोलिसांना म्हणाला, झाडा तुमच्या गोळ्या. संतापलेल्या पोलिसांनी बेन्नाळकरांवर समोरून गोळ्या झाडल्या. 24 वर्षाचा तरुण जागच्या जागी ठार झाला. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नातील पहिला बळी. पाठोपाठ संयुक्त महाराष्ट्रवादी दत्तोपंत वेळवी वकील यांच्या घरासमोर पोलिसांनी बेछूट गोळीबार केला. त्यामध्ये मधुबापू बांदेकर हा 17 वर्षाचा मुलगा ठार झाला. 17 वर्षाच्या मुलालाही काँग्रेसच्या पोलिसांनी सोडलं नाही. म्हात्रू भरमा मंडाळेकर याच्या गुडघ्याला गोळी घालण्याचे त्याचा पाय कापावा लागला. 18-19 तारखेला 1956ला मुंबईत सार्वत्रिक हडताळाची घोषणा झाली. मुंबईच्या गिरणी, कारखाने, रेल्वे, वर्कशॉप, गोद्या, शाळा, महाविद्यालय पूर्णपणे बंद झाली. संतप्त निदर्शकांनी मुंबई ते ठाण्यापर्यंत रेल्वे वाहतूक बंद केली.
डोंबिवली व दिवा स्टेशनच्या दरम्यान शेकडो लोक रुळावर ठाण मांडून बसले होते. त्यामुळे कल्याण ते मुंबईपर्यंतची वाहतूक त्या ठिकाणी बंद पडली आणि चौका चौकात संतप्त जमाव पोलीस यांच्यात संघर्ष ओढत होता. ठिकठिकाणी जमावाने दगडफेक केली, ऍसिड बल्ब पोलिसांच्या दिशेने घातल्याचा आरोप झाला, पण प्रत्यक्षात अशी कुठली घटना न होता 18 तारखेला 300 ते 400 फायरी झाडण्यात आला. पोलिसांच्या गोळीबारात 27 जण त्या ठिकाणी ठार झाले. 20 तारखेला डाव्या पक्षांनी कामावर जाण्याचा आंदोलनाचा इशारा दिला, त्या ठिकाणी 22 जण मृत्युमुखी पडली. आणि या पद्धतीने या सगळ्याचा पूर्ण लेखाजोखा त्या ठिकाणी मांडताना महाराष्ट्राच्या विधानसभेत गोळीबारावर 90 वर लोक मृत्युमुखी पडल्याचा निषेध विरोधी पक्ष आमदारांनी काँग्रेसमधल्या सरकारच्या विरोधात केला. अशा वेळी विधानसभेत मोरारजी देसाईंच्या तोंडून गोळीबाराबाबतीत खरी आकडेवारी वदवून कोणी घेतली असेल तर शेतकरी कामगार फेडरेशनचे एकमेव आमदार बापूसाहेब कांबळे यांनी केला. आणि त्या उत्तरात मोरारजी म्हणतात की एकूण 461 वेळा गोळीबार झाला, 2742 गोळ्या झाडल्या, सरकारी आकड्याप्रमाणे 80 लोक ठार, 381 जबर जखमी. म्हणजे 16 जानेवारीपासून सरासरीने मुंबईत रोज 544 गोळ्या मुंबई शहरात झाडल्या. 2 मिनिटाला एक गोळी, 2 मिनिटाला एक गोळी, रात्रंदिवस गोळीबार केला. झालेल्या जखमा क्रूरपणे कळस आणणाऱ्या होत्या. 24 लोकांच्या तर कवटीतून गोळ्या घातल्या होत्या. 24 मुंबईकर बलिदानी झाले, त्यांच्या कवटीतून गोळ्या घातल्या. 16 लोकांच्या छातीतून आरपार घुसल्या होत्या. 2 माणसाच्या तर बुबुळातून नेमबाजी झाली होती. 17 जणांची तर पोटातील आतडी लोळवण्यात आली होती. 2 माणसांच्या ढुंगणातून गोळ्या सैतानी पद्धतीने घातल्या होत्या. आणि कोवळ्या विद्यार्थ्यांच्या 18 ते 15 वर्षाच्या मुलांचा सुद्धा त्या ठिकाणी जीव घेण्यात आला होता. मी वर्णन दुःखद अंतःकरणाने यासाठी वाचलं. या मुंबईमध्ये दर 2 मिनिटं आधी एक गोळी, एका दिवसामध्ये 2700च्या वर गोळ्या, नव अर्भकाचाही मृत्यू, नवविवाहिताचाही मृत्यू, कामगाराचाही मृत्यू, घरात जेवण करत बसलेल्या मुलाचाही मृत्यू. हे बलिदान आणि मृत्यू म्हणजे 105च्या वर आमच्या हुतात्म्यांचा खून कोणी केला असेल तर त्या नराधम काँग्रेसने केला. या नराधम काँग्रेसने या राज्यातील, या मुंबईतील मराठी माणसाचा खून केला. उद्धवजी, त्या काँग्रेस बरोबर तुम्ही हात मिळवणी केली आहे.
ज्या काँग्रेसच्या हाताला मराठी माणसाच्या आणि संयुक्त महाराष्ट्रातील लढ्यासाठी लढणाऱ्या मराठी माणसाचा खून करून त्या काँग्रेसच्या हाताला रक्त लागलंय, त्याच्याशी हातमिळवणी उद्धवजींनी केली. माझा आरोप आहे, बहुरूपी उद्धवजींना घरी जाऊन मातोश्रीवर बघा, आरशात बघाल तर उद्धवजी तुमच्या हाताला ते काँग्रेसने मराठी माणसाच्या खुनाचं केलेलं रक्त तुमच्या हातालाही लागलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही केलेल्या काँग्रेसच्या युतीमुळे मुंबईकर जनता चिडलेली आहे, मराठी माणूस दुःखी आहे. मुंबईवर आणि महाराष्ट्रावर अखंड प्रेम करणारा माणूस त्या ठिकाणी त्रागा व्यक्त करतोय. आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगेन, मतासाठी रंग तुम्ही बदललेत, तुम्ही बहुरूपी झालात, पण त्या ठिकाणी समस्त महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आत्मपरीक्षण उद्धवजी जरूर करा. आज तुम्हाला जय महाराष्ट्र म्हणताना आत्मपरीक्षणाची विनंती करतो. तुमच्या हाताला लागलेल्या त्या रक्तातून मुक्तता मिळवण्यासाठी बाळासाहेबांच्या विचारावर चालण्याची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.